नमस्कार मित्रांनो, राजबेट ऑनलाईन casino डझनभर प्रकारचे roulette ऑफर करते, परंतु ते सर्व मूलभूत नियम आणि बेटच्या प्रकारांमध्ये एकत्रित आहेत. जिंकण्याचा निर्धार केलेल्या प्रत्येक खेळाडूला बेटांचे स्वरूप समजले पाहिजे. आज आम्ही तुम्हाला मुख्य गोष्टींशी अधिक तपशीलवार परिचय करून देऊ. बेटमधील मुख्य फरक म्हणजे जिंकण्याची शक्यता आणि जिंकण्याची रक्कम. roulette टेबलच्या तुलनेत ते अंतर्गत आणि बाहेरील बेट्समध्ये विभागले गेले आहेत. अंतर्गत बेट्स ही जास्त जोखीम असलेली बेट्स असतात, पण ते सर्वात जास्त रक्कम जिंकतात. बाहेरील बेट्समध्ये जिंकण्याच्या संभाव्यतेची विस्तृत श्रेणी असते. हे कमी जोखीम असलेले पण कमी पेआउट असलेले बेट आहेत. विशिष्ट क्रमांकासाठी सर्वाधिक जिंकण्याची शक्यता पस्तीस आहे. सर्व क्रमांकांना जिंकण्याची समान संधी आहे. दोन बेटवरील बेट स्ट्रीट चाकावरील कोणत्याही दोन समीप संख्यांवर पैज लावा, त्यापैकी कोणीही जिंकेल. गुणांक सतरा. तीन नंबर बेट स्ट्रीट एक रेखीय पैज ज्यामध्ये समीप तीन संख्या असतात. यापैकी कोणताही आकडा आला तर तुम्ही जिंकाल. गुणांक अकरा. चार आकड्यांवर पैज लावा. एकमेकांना स्पर्श करणाऱ्या चार क्रमांकावर पैज लावा. या चारपैकी कोणत्याही क्रमांकावर चेंडू आल्यास तुम्ही जिंकता. गुणांक आठ. सहा नंबर बेट एकूण सहा नंबरासाठी roulette टेबलवर दोन लगतच्या ओळींवर लावलेली बाजी, त्यापैकी कोणीही जिंकतो. गुणांक पाच. बास्केटबॉल बेट roulette टेबलवरील पहिल्या पाच नंबरवर एकूण पैज निवडलेल्या क्रमांकापैकी एक दिसल्यास तुमची निवड सहा पट वाढेल. जिंकण्याच्या उच्च संधीसह तीन सर्वात लोकप्रिय बेट अडतीस किंवा सदोतीस पैकी अठरा. अगदी अनुभव नसलेले खेळाडूंनाही जिंकून देईल, पण जिंकण्याचे प्रमाण फक्त एक जसे एक आहे. याचा अर्थ असा की जर तुम्ही भाग्यवान असाल तर तुम्हाला तुमची पैज दुप्पट मिळेल. लाल किंवा काळी पैज, बेट सम किंवा विषम आणि बेट निम्न किंवा उच्च तुम्हाला अर्ध्या वेळेस विजय मिळवून देईल. तथापि जर बॉल झिरो किंवा डबल झिरोवर आला तर याचा अर्थ तोटा होईल, जरी तुम्हाला सम किंवा कमी संख्येवर पैज लावणे निवडले असेल. बारा नंबरवर पैज लावा. कॉलम बेट आणि डझन बेट खूप लोकप्रिय आहेत, कारण यात यश मिळवण्याची उच्च शक्यता आहे. अडतीस किंवा सदोतीस पैकी बारा आणि दोन जसे एकचे गुणोत्तर. कॉलम बेट तुम्हाला roulette टेबलवरील तीन उभ्या स्तंभापैकी एक, त्यामध्ये बारा अंकाचा समावेश असलेला निवडण्याची संधी देते. तुमच्या निवडलेल्या स्तंभातील कोणत्याही क्रमांकावर पडणारा चेंडू विजयाची खात्री देतो. डझन बेट तुम्हाला संख्याच्या तीन श्रेणींची निवड देते, एक ते बारा, तेरा ते चोवीस आणि पंचवीस ते छत्तीस. निवडलेल्या ब्लॉकमधील कोणतीही संख्या जिंकते. राजबेट निवडल्याबद्दल धन्यवाद आणि पुढील व्हिडिओमध्ये भेटू.